नमस्कार माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे इंजेगाव येथील सरपंच तालुका जिल्हा नांदेड आमच्या इथं जलताऱ्यासाठी एकूण सव्वाशे खटे खणण्यात आलेले आहेत परंतु ए पी ओ पी टी ओ आणि बी ओ यांच्या हलगर्जीपणामुळे आज येथे आमचं काम थांबलेलं आहे आणि पुन्हा म्हटलं तर ह्या खड्ड्याला आम्ही पूर्ण बी डीओची सुद्धील आम्ही आय डी बनून कलेक्टर ऑफिसहून बनवून आणलेली आहे बी ओला गरज नाही चार चार दिवसाला बी ओ बदलत आहेत आणि तिथं गेल्यास म्हणतात की आमच्याकडे दोन दोन चार्ज आहेत यांना जर कामच करायचं नसेल तर यांनी चार्ज घेतला नाही पाहिजे आणि आम्ही स्वतः जाऊन कलेक्टर ऑफिसहून ज्या दिवशी कलेक्टर सर अर्धापूर येथे दौऱ्यावर गेले होते तिथं गेल्याच्यानंतर तिथं सिथील ऑफिसमध्ये कोणीच अधिकारी उपस्थित नव्हते आम्ही दोन तीन तास थांबून ते अधिकारी आल्याच्या नंतर आम्ही आय डी बनवून घेतलेली आहे आणि ए एस डी आयला व्हिडीओ म्हणते की माझ्याकडे टाईम नाही आहे पूर्ण काम झालेले आहे फाईल सात दिवस झालं ओच्या कॅ क्या, कॅबिनमध्ये आहे मात्र व्हिडिओला इतकाही टाइम नाही की आपण तिथं जावं आणि असं जे वाहून गेलेले पुरामधले जे गाव आहे मातर। ते काहीतरी आपल्या घरच्या लेकरांना पोट भरण्यासाठी असे शासनाची योजनेमध्ये उतरले आहेत मात्र हे शासन फक्त योजना काढत आहे मात्र त्याचं पुरेपूर काम होत आहे का हे बघण्यासाठी शासनाकडे वेळ नाही आहे आणि हे पूर्ण प्रशासन काय करते फक्त फोटोसाठी आणि पेपरबाजीसाठी हे शासन फक्त कामापुरतं योजना काढत आहे पण पूर्णतः योजना राबवण्यात आलेली आहे का हे पाहण्यासाठी शासनाकडे वेळ नाहीये तुम्हाला मौजे पाटोदा येथील ज्या सरपंचांनी विकास काम करण्यास मुख्य किरदार भूमिका गाजवली तिथं मुख्य किरदार कोण असतील जे बी काही सरपंच असतात ती पूर्ण कामं ऑफिसद्वारेच केलेली राहत असतात सरपंचाच्या हातात मध्ये काय असतं सरपंच फक्त काम करू शकतो मग आता प्रशासन साथ देत नसेल तर सरपंच काहीही करू शकत नाही आणि पाटोद्याचे जे सरपंच जे आतापर्यंत जे कामं केलेले आहेत त्यांना पूर्ण प्रशासन त्यावेळेसचं आ, साथ दिली होती म्हणून पाटोद्याच्या सरपंचांना इतका विकास केलेला आहे का आतापर्यंत आतापर्यंत पाटोद्याचं नाव घेतलं जातं का दुसऱ्या सरपंचाचं आतापर्यंत नाव घेतलं जात नाही कारण हे घाणरडं प्रशासन झाले यांना गरज राहिली नाही यांना फक्त पैशाची गरज राहिलेली आहे आम्हाला कित्येक वेळेस पैशाची मागण्या करत आहेत आम्ही गेल्या परत ऑफिसला कारण पैसे दिल्या त्याचेच कामं होतात स्त्री जे चार वर्षापासून जे फिरत आहे आहे बाईट देत उपोषण करत आहे फक्त या नावाला स्त्रीला म्हणतात की आम्ही इतकी स्त्री पुढे जावा म्हणून आम्ही हे करत आहोत ते करत आहोत काही नाही तुम्ही वरिष्ठांकडे डिप्युटी सीओ एम आर जी एस असतील आणि नरेगाचे डिप्युटी कलेक्टर असतील यांच्याशी संवाद साधला नाही का आम्ही गेल्या तीन दिवसापासून डिप्युटी सीओ डिप्युटी आपले हे एमआरजीएसचे सीओ यांच्याकडे वारंवार जात आहोत ते एकतर त्या ऑफिसमध्ये राहत नाहीत राहिलं तर म्हणतात की करून देऊत करून देऊत काम मात्र आजपर्यंत आमच्या इथं कोणतेही काम झालेले नाहीत आणि उपोषणाला बसल्याशिवाय आमच्या इथं कोणतेच काम होत नाही ज्या दिवशी महिला सरपंच कलेक्टर ऑफिस पुढे उपोषणाला बसणार त्या दिवशी रात्री सात वाजता इथे येऊन वर्कआउट पडणार तर आज जर तुमचं इथं मार्कआउट जर दिलेलं नाही तुम्ही तर खड्डे खा खांदून या प्रशासनाच्या दहा पाऊल पुढे दिसत आहात महिला सरपंच असून आणि जर आज तुमच्या इथं मार्कआउटसाठी आणि कार्यारंभ आदेश जर नाही दिला आणि जर तुमच्या मस्टर मागण्या निघाल्या नाहीत तर तुम्ही पुढील काय कारवाई करणार आम्ही प्रशासनाला तसं आम्ही पत्र पण केलेलं ते जर ऐकत नसेल तर आम्ही पुढे आपल्या औरंगाबाद येथे जाऊन उपोषणाला बसणार आहोत आणि हे खड्डे जे खणलेले आहेत ते आज रोजगार चार दिवस झाले शनिवारी खड्डे खणलेले आहेत चार दिवसापासून <coughs> आज येतो उद्या येतो आज येतो उद्या येतो ह्या आमच्या नागरिकाला आश्वासन देत आहे चार दिवस झाला आज त्यांची मजुरी बुडलेली आहे आणि चार दिवस झाला आज इथं बसून आहेत मात्र कोणताही ऑफिसचा अधिकारी येऊन इथं बघत नाही आहे आणखीन एक बाब अशी आहे आणखीन एक बाब अशी आहे की जे नांदेड येथील जिल्हा अधिकारी आहेत कलेक्टर सर यांच्या जे आदेश आहेत यांनी जे योजना राबवली आहे शासनासाठी की जलतारा या योजनेची नांदेड पंचायत समिती येथे त्यांनी या योजनेला कलेक्टर सरची कचऱ्याची टोपली असे मान मानत आहेत कारण त्यांना हे शेतकरी कचऱ्या दिसत आहेत आणि हे शेतकऱ्यांचे जे बी काही कष्ट आहेत हे त्यांना काय कुठून दिसणार आहे